तर मी असा काही दणका उडवला त्या ह्याच्यात, म्हणजे आता माझंही डोक्यावर सुरुवात लागल्या झाल्यापासून कपाळाला त्या हे झिणझिण्या येत होत्या, होत होतं, रक्त काही आलं नाही, पण तो असं म्हणजे टेंगूळ आल्यासारखं झालं शेवटी नंतर. तर आणि ते बघणारे लोक होते, ते म्हणले अहो झालं का तुमचं <laughs> डोकं आपटून, असं आम्हाला जायचे, आम्हाला वाट आहे अजून जायचं आहे म्हणून.
हां, हां. <laughs>
तर that is how it is.
बरं.
म्हणजे मग मिसेसला मी दाखवलं, म्हटलं बघ हे आहे इथे असं आहे.
अच्छा.
तर ते माथा शिर हापटी असं ते आहे ना, तर ते इन्स्ट्रक्शन म्हटलं की आपण करणार, तर त्याचं एक उत्तर आहे ते.
बरं. हां. हां, हां. हां.
आणि ते जसं त्याच्यात म्हणजे सुरुवातीला वर्णन आहे की जसं त्या मुक्ताबाईला हे केलं, चांगदेवाला त्यांनी जे हे दिलं ना, चांगदेव त्याला म्हणतात चांगदेव पासष्टी, चांगदेवांना केलेलं जे आध्यात्मिक मार्गदर्शन आहे, हा, तर त्याच्यात सारख्या त्या 5-6 ओव्या आहेत, 6 ओव्या आहेत त्याच्यात हा हे संदर्भ पण आहे की जसं त्या चांगदेवाला त्यांनी दिलेलं आहे तसं तुला मी म्हणजे इन्स्ट्रक्शन देतो म्हणा किंवा एक आशीर्वाद देतो असं.
हं, हं. हां. उपदेश. हां. बरं, बरं. बरं.
गगनगिरी महाराजांचा जी समाधीचं स्थान हे खोपोलीच्या जवळ आहे आणि मी आणि माझे मित्र मुंबईला जात असताना त्या माझ्या मित्रांच्या कामाकरता म्हणून आम्ही खोपोलीला थांबलो होतो. आणि असंच चहा पिता पिता त्यांच्या बरोबर असलेले ते जे एक मित्र होते ते म्हणले, अहो तुम्ही गगनगिरी महाराजांच्या समाधीला भेट दिलीत की नाही, आणि असं म्हणून आणि त्या माझ्या मित्रांच्या बरोबर म्हणून मी असे आम्ही काही म्हणजे माझ्या संदर्भात तर काही ठरलेलं काहीच नव्हतं. आणि असे करत करत आम्ही त्या गगनगिरी महाराजांच्या समाधी स्थळापाशी आलो. आता हे समाधी स्थळ जे आहे ते थोडंसं वेगळ्या तऱ्हेचं आहे, कारण गगनगिरी महाराजांचं जे एक काय त्यांचं महत्व जे आहे ते म्हणजे ते पाण्यात डुंबणारे योगी, महायोगी असं त्यांचं नाव आहे, किंवा त्यांची सगळी जी तपस्या आहे ती त्या पाण्यामध्येच केलेली आहे.
हं, हं. हां.
तर आता जिथे हा तो त्यांच्या समाधीचं स्थान आहे ते म्हणजे हे टाटा प्रॉडक्ट का इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शन करणारं ते जे एक युनिट आहे, तर त्याच्याकरता तो जो एक वरून प्रचंड मोठ्या वेगाने येणारा एक झोत असतो पाण्याचा, की जो वरच्या बाजूला एक डॅम आहे, त्या डॅम मधनं पाणी सोडलं जातं आणि त्यामुळे तो पाण्याच्या झोतावर ती सगळी संयंत्र विजेच्या बनवण्याकरता म्हणून फिरतात.
हं.
आणि मग त्याच्यानंतर ते पाणी पुढे ज्यावेळेला येतं ते एके ठिकाणी शेवटी त्या समुद्राला मिळायच्या आधी ती एक अशी जागा आहे की तिथे 24 तास 12 महिने प्रचंड मोठ्या प्रकारच्या पाण्याचा असा साठा आहे आणि तो भयंकर धावतं पाणी आहे, तसं थांबलेलं संथ असं नाही.
तर ते एक वेगळीच ते त्या पाण्याची एक गती आहे, त्या पाण्याला एक धार आहे.
हं, हं.
तर त्याच्या काठावर यांचं हे समाधी स्थल आहे. आता ज्यावेळेला हे सगळं चाललं होतं त्यावेळेला मी आपला आत गंमत म्हणून बघायला गेलो होतो. तर ते आता इकडे तिकडे सगळे लोक आपापल्या आवडीप्रमाणे इकडे तिकडे फिरत होते. आणि हे ज्यावेळेला चाललं होतं त्यावेळेला माझे मित्र म्हटले, अहो कुठे तुम्ही, कुठे दिसत नाहीये असं. तर ते त्यावेळेला ऑटो रायटिंग झालं. आता ते ऑटो रायटिंग झालं ना, तर ते मी आता काय झालं हे मी नाही सांगू शकत, कारण ते होतं माझ्या मोबाईलवर. आणि मग ते काही वेळानंतर ते निघून गेलं.
बर.
नंतर मग मी हळूहळू विचार करून आणि ते कसं प्रिझर्व्ह करायचं, रेकॉर्ड करायचं हे मी नंतर शिकलो. तर त्या वर्णनामध्ये त्या गगनगिरी महाराजांच्या कर्तृत्वाबद्दल बोललं गेलं आणि हे कोण बोलत होतं याचं नीट पत्ता लागला नाही. आणि मग सगळ्यात शेवटी ते जे एक हठयोगी आहेत ना, जे त्यांचं आता नाव आहे मला एकदम सांगता येणार नाही, त्यांचं होतं, त्यांनी ह्या महायोगी गगनगिरी महाराजांच्या बद्दल जे उद्गार काढले आणि त्यांनी सांगितलं हे आधुनिक काळामधले हे असे हठयोगी आहेत की ज्यांच्यामुळे हठयोगाची आणि विशेष करून पाण्यामध्ये असे काय तो हठयोग करण्याकरता म्हणून वेगवेगळे जे प्रयोग त्यांनी केले त्याचं त्याच्यात त्यांनी गौरवाने म्हटलं.
हं, हं.
आणि हे सगळं करत असताना हे म्हणजे जे काही आता मी सांगतोय ते नंतर अच्छा असं म्हणत म्हणत आम्ही तिथून बाहेर पडलो. तर त्या एका मोठ्या बोर्डवर आधी लिहिलेलं होतं, म्हणजे लिहिलेलं होतं, पण ते आता आज जाताना कधी असं पाहिलं नाही नव्हतं.
हं.
आणि मग त्याच्यात त्यांचं जे म्हटलं गेलं त्या मध्ये ऑटो रायटिंग मध्ये ते त्याच्यातच म्हणजे त्यातलेच काही असे वाक्य म्हणा किंवा काय अशी ती होती.
हं, हं, हं.
पण एनिवे ती अशी गगनगिरी महाराजांच्या समाधी स्थानाची एक आठवण मला आहे.
बर.
आता ह्याच्या पुढचा काय पॉइंट आहे?
बर, बर. साधारणपणे नकाशा दाखवलाय तुम्ही जे म्हटलंय.
हा, असं आहे की एक नकाशा स्वरूप दिसणारं असं एक चित्र आहे. तर त्या चित्रामध्ये तसं पाहिलं तर तो नकाशा आहे असं वाटेल किंवा वाटणार नाही. आणि मी काही असा चित्रकार नसल्यामुळे त्या ह्याच्यातनं सिम्बॉलिकली काही काही दाखवलं गेलेलं आहे. एका ठिकाणी पाणी पडतंय असा धबधबा एक आहे, एका बाजूला भिंत किंवा असं एक चढण आहे अशातला एक भाग आहे, आणि एका बाजूला शंकराचं जे असतं ना, म्हणजे शंकर कपाळावर आपण बऱ्याच वेळेला काही काही असं ते भस्म लावलेलं आहे, त्रिपुंड्र म्हणतो तसं, आणि तिथेच ओम असं लिहिलेलं आहे, त्याचा आकार त्रिशूळासारखा आहे, असं एक सिम्बॉलिक आहे.
बर. हा. हा. बर. बर.
आता हे चित्र पाहिल्यानंतर, म्हणजे हे चित्र आम्हीच काढलेलं आहे ते त्यावेळेला त्या ऑटो रायटिंगच्या संदर्भात.
बर, बर, बर. बर.
आणि त्याच्या पुढचे काही काही जे जी वाक्य आहेत त्या वाक्यामधून असं सांगितलं गेलेलं आहे की ही एक जागा आहे, ह्या जागेशी पाशी तू जाशील.
हं, हं.
ही जागा तू शोधायला लागलास आणि लोकांना विचारायला लागलास तर ती तुला कोणालाही सांगता येणार नाही, सापडणार नाही.
बर बर.
आणि हळूहळू तुझं तुलाच शोध करता करता ती सापडेल, मिळेल.
हं, हं, हं.
आणि मग ह्या आत्ताचं काढलेलं चित्र आहे त्याचा संदर्भ तुला त्यावेळेला लक्षात येईल, असं त्याचं तसं वर्णन आहे.
बर
आता हे जे वर्णन आहे हे मी पूर्वी एकदा सदुरगिरी म्हणून एक भाग आहे तमिळनाडू आणि केरळच्या बॉर्डरवरचा, तर तिथे पोचायला साधारण तुम्हाला 4-5 तास लागतात, कारण तिथली जी सगळी घनदाट अरण्य आहे त्या अरण्यातनं जावं लागतं. तर त्यावेळेला हे असंच चित्र बरोबर दिसतं. तिथे एक 18 जे महर्षी आहेत किंवा 18 आपण ज्यांना म्हणतो त्या महर्षींचे पुतळे लावलेले आहेत. तिथे धबधबा आहे आणि त्याच्याच आसपास एक मंदिर आहे.
बर.
ते मंदिर शिवाचं मंदिर आहे आणि त्याला सदुरगिरी, सदुरगिरी म्हणजे सदूर म्हणजे चतुर, स आणि च तमिळमध्ये एकच आहे, त्यामुळे चतुर्गिरी म्हणजे त्याला 4 शिखर आहेत. आणि तिथला जो महादेव आहे त्याचं नाव आहे संतान महालिंगम.
बर.
तर त्यात संतान आपण म्हटल्यानंतर आपल्याला जरा गोंधळायला होतं, पण स चा च केला ना तर तो चंदनाचा महालिंग आहे.
हं.
ते चंदनाचं प्रचंड मोठं एक जंगल आहे, त्या जंगलामध्ये त्या चंदनाच्याच जंगलामधला तो महालिंग आहे, असं ते त्याचं नाव आहे. आणखी एका ठिकाणी अशाच एका ह्याच्यात जे मला शोधून सापडलं नसतं असं एक आणखीन एक ठिकाण आहे, ते म्हणजे अगस्त्य गुफा.
बर बर.
ह्या अगस्त्य गुफेबद्दल सुद्धा एक अशीच विचित्र अशी मजेशीर आहे की रेल्वे स्टेशनवर ज्यावेळेला मी उतरलो अजमेरला, तर त्या अजमेरच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर असलेले सगळे जे रिक्षावाले जे जे कोणी होते ते म्हणले ना, आम्ही तर कधी ऐकलंच नाही अगस्त्य गुफा हे नाव.
<laughs>
आणि अशा एका प्रचंड वेगवेगळ्या घटनांचा एक जी मालिका होत होत मी त्या पुष्करच्या जवळ असलेली जी एक डोंगराची रांग आहे त्या डोंगरामध्ये ही अगस्त्य गुफा आहे हे मला शोधून मिळालं. ते त्यात म्हटल्याप्रमाणे तुला कोणीही मदत सांगणार नाही, काही होणार नाही, तुझं तुलाच आपल्या होत होत ते सापडेल. ही नंतरच्या घटनामधून हे जे आधी मला दाखवलं गेलेलं आहे त्याचा एक संदर्भ मिळतो, असं हे चित्र.
बर. बर बर. अच्छा अच्छा. त्यानंतर तुम्ही जन्मताना काय वेदना होतात ते दाखवायला बोलावलं आणि कानिफनाथाच्या समाधी पस्ता हा तुमचा प्रसंग आहे.
हा, बरोबर. तुम्ही यावेळेला ते कनिफनाथांच्या चित्र दाखवलं तर ते लोकांना पाहायला सोयीचं.
हा, हो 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 हो.
तर त्यामध्ये आता बऱ्याच लोकांनी, कारण हे पुण्याच्या आसपासच असल्यामुळे ते जे मंदिर आहे त्याची विशेषता आणि ते लोकांनी भेटी दिल्या असतात.
हो.
हे मंदिर जे आहे हे सासवडच्या रस्त्यावर बोपदेव घाट म्हणून एक घाट आहे, जसा दिवे घाट आहे तसाच, तर त्या बोपदेव घाटाच्या वरच्या बाजूला ते मंदिर आहे.
हो हो हो.
ते कनिफनाथांचं आहे असं आत गेल्यानंतर कळतं.
हम्म हम्म
ह्या मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यात आत प्रवेश करण्याकरता म्हणून साधारण एक 20 इंच बाय 20 इंच अशी एक चौकट आहे.
हम्म
म्हणजे मी 20 इंच म्हणतोय म्हणजे ते 20 आहेत की नाही मला माहिती नाही, मी आपला एक साधारण अंदाज यायला म्हणून सांगतोय.
हम्म.
तर त्यामधून तुम्हाला प्रवेश करावा लागतो आणि तो प्रवेश म्हणजे तिथूनच आत जायची त्याचा भाग आहे.
बर.
तर त्यामुळे आधी तुम्हाला ते मोबाईल अमकं तमकं या हातावरचे जे घड्याळ असं बाकीचं सगळं सोडून फक्त अंगावरचे कपडे, मग होता होता आपण शर्ट काढून टाकतो कारण त्याच्यात गरम पण असतं आणि तुम्हाला आत जाण्याकरता शरीर तुम्हाला असं खुपसायचं आहे त्या चौकटीत आणि ते पुढे पुढे सरकत सरकत तिकडून बाहेर यायचं म्हणजे आत जायचं आहे.
हा.
तर ते करत असताना हळूहळू लक्षात येतं, जे अगदीच बारीक पातळ सडपातळ आहेत ना त्यांना शक्यतो इतका त्रास होत नाही, पण आमच्यासारखे जे स्थूल आहेत किंवा थोडेसे सिनियर आहेत त्यांना आधी एक तर झोपावं लागतं. असं झोपून मग तिथे बसलेले लोक मदत करतात तुम्हाला, पण सरकत सरकत आत जावं लागतं. आणि करत असताना एक अशी वेळ येते की धड तुम्ही पुढेही नाही धड मागे नाही आणि बसला अडकून, आणि बरेच लोक बाहेर येतात किंवा नाही आम्हाला नाही जमत.
हम्म हम्म.
आणि हे करत असताना ती एक घालमेल होते शरीराला, तुम्हाला वाकडं तिकडं असं करत करत त्याला ओणवं व्हायचं वाकडं व्हायचं, मग तो खांदा असा आत जातो, हे सगळं जे आहे ना हे वर्णन करून सांगता येणार. आणि त्या आत गेल्यानंतर मग पुन्हा तुम्ही नॉर्मल होता.
बर.
तर आम्ही असंच पाहायला जायला गेलो होतो, त्याला आम्हाला थोडी कल्पना होती की असंच आत चौकटीतनं जावं लागतं. तर त्याप्रमाणे आम्ही 3 जण होतो, आम्ही आत गेलो. आता आत गेल्यानंतर तिथे ऑटो रायटिंगचा चान्सच नव्हता, कारण आम्ही सगळे मोबाईल वगैरे सगळं बाहेरच ठेवायला लागतो. आणि आत गेल्या नंतर पुढच्या 5 मिनिटामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे माझ्या तोंडातनं शब्द आणखीन असे यायला लागले आणि वाक्य यायला लागले. तर माझ्या बरोबर होते जे माझे मित्र, त्यांना थोडीफार कल्पना होती आणि किंबहुना त्यांनाही अपेक्षाही होती की कदाचित इथे ऑटो रायटिंग होऊ शकतं, आणि म्हणून ते अगदी केअरफुली ऐकत होते काय. आणि मग ते तिथून जायला आम्ही पुन्हा बाहेर आलो ना, पुन्हा बाहेर येताना माझे जे मित्र होते ना त्यांना माझ्याही पेक्षा जास्त त्रास झाला. पण असं करत करत आम्ही ते बाहेर आलो. तर ते जे त्या काही वाक्य किंवा शब्द असे ते होते, ते आत गेल्यानंतर त्यावेळेला त्या कनिफनाथांनीच सांगितलं की अरे हे आता ही चौकटीतनं तुम्ही आलात, हे तुम्हाला एक अशी जाणीव करून द्यायची आहे की ज्या वेळेला बालक एखाद्या त्या स्त्रीच्या पोटाच्या त्या छोट्या पोकळीतनं ते बाहेर येतं त्यावेळेला त्या बालकाला काय त्रास होतात किंवा काय, पण त्याला काही सांगता येत नाही, जास्तीत जास्त तो ओरडाआरडा करतो आणि असं म्हणजे असं ते जे फिलिंग आहे ते तुम्हाला मोठेपणात जर म्हणजे हे दाखवण्याचा हा माझा उद्देश आहे की म्हणून तुम्ही ह्या चौकटीत आत यावं आणि माझं दर्शन घ्यावं.
हा. हं. बर.
आणि मग ते त्यांनी मलाही ते त्याच्यात की तू नाथपंथीयांचा जे आहेत माझे जे गुरु आहेत ते नाथपंथीय आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुझं हे सगळं चाललेलं आहे काम, तर ते त्याला आमचे आशीर्वाद आहे नवनाथांचा, असं म्हणून त्याच्यात म्हटलं.
बर, बर. हं, हं. हं, हं. बर.
तर ही ती चौकट आणि कनिफनाथांची ती भेट आणि तिथलं ऑटो रायटिंग.
बर. अच्छा. बर, बर. त्यानंतर तुम्ही 6 अभंगाविषयी सांगणार होते.
हा, आता असं आहे की आपण ज्या वेळेला वेगवेगळ्या संतांच्या काव्यरचना पाहतो किंवा ऐकतो त्यामध्ये त्या प्रत्येक संताचे काही वैशिष्ट्य आहे.
हां, हां.
जसं रामदासांचे त्याचे श्लोक आहे किंवा तुकारामांचा अभंग ही एक त्यांची लेखन पद्धती किंवा त्यांच्या काव्यरचनेचं वैशिष्ट्य आहे.
हां.
तसं ओवी हा प्रकार संत ज्ञानेश्वरांच्या लिखाणातून प्रकर्षाने जाणवतो.
हां.
तर ती त्या ओव्या जशा असतात तर त्याप्रमाणे ज्यावेळेला मी एकदा आळंदीला गेलेलो होतो त्यावेळेला ओव्यामधूनच माझं ऑटो रायटिंग झालं. आणि त्या ओव्या आता असं आहे की हे मी बोलून दाखवायचंय किंवा काय, तर ते तुम्ही ज्यावेळेला तुम्ही वाचाल किंवा त्या ह्याच्यावर जो चित्र येईल त्याच्यात त्यावेळेला तुम्ही पहा.
बर. हो, हो, हो.
तर साधारणपणे म्हणजे तसं पाहिलं तर तो सहावा जो अध्याय आहे त्याच्यात योगमार्गाच्या आणि काही काही त्या अशा बद्दल म्हटलं गेलेलं आहे, त्याच्यातल्या काही काही म्हणजे संकल्पना त्याच्यात दाखवून दिलेल्या आहेत की चक्र, षटचक्र कशी असतात आणि मग ते वरचं, आणि शेवटी तुम्हाला ते अशी चक्र भेदन करत करत जात असताना वेगवेगळे कसे अनुभव होतात.
हां, हां, हां. बर. बर, बर. हां, हां.
असं करणारी ती पहिल्या पाच ओव्या आहेत.
हो, हो.
ओवी आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्या पाच ओव्याच्या खालच्या बाजूला हे माझ्या भावानी म्हणजे त्यांनी तो जो कोरा चांगदेव होता त्या चांगदेवाला जसा त्यांनी दिला उपदेश केला, तसा आम्ही तुला हे पंचक, ज्ञानपंचक असं म्हटलेलं आहे पहा.
हो, हो. हां. हां. हां, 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 हां. बर.
हे पंचक तुला मी देतोय, जसं माझ्या भावानी दिलं त्या, जसं हे तुला दिलंय तसं माझ्या बहिणीने म्हणजे मुक्ताईनी कोऱ्या चांगदेवाला दिलेलं होतं, असंच म्हणजे
बर. हां, हां. बर. म्हणजे शरीरशुद्धी आधी मग मनाचा निग्रह विवेकाचा कोंब फुटे येते. एक चित्त करता न उरे अद्वैत भ्रांत ज्ञानाची अळणी येते. भावशुद्धी करता नसे प्राप्त शक्ती इडा पिंगला स्फुरू लागली. हे आहे का ते?
हा तेच ते.
षटचक्रांचे भेदन करती सहस्रा स्थापनी उफाळली कुंडलिनी फुत्कारली नागिनी जैसी. हे ज्ञान पंचक तुझ दिले ज्ञानेशाने मुक्ताईने केले कोऱ्या चांगदेवास जैसे असो द्यावी हा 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 बर
जसे मुक्ताईने केले कोऱ्या चांगदेवास. <laughs> तर ते हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आता म्हणजे मी पूर्वीपासून म्हणतो ना की मी काही स्वतः कवी नाही ना काय, म्हणजे मला त्यातलं काही गंधही नाही आहे.
बर
आणि आणि ही जी एक संकल्पना आहे किंवा त्याच्यातली जी षटचक्र, आणखीन तो जो सहस्रार वगैरे, ही सगळी त्या एका वेगळ्या सिस्टीम मधून सांगितली जाणारी संकल्पना आहे.
हा हा
तर ती माझ्या संदर्भात मला असं सांगण्यात आलं की ही एका बाजूने म्हणजे ध्यान मार्ग, ज्ञान मार्ग आणि हा योग मार्ग ह्या वेगवेगळ्या तऱ्हेने माझ्या शरीरावर वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत.
बर बर
त्याच्यात मी काही करतो त्यांनी आणि त्या आधी माझ्या पूर्वजन्मामध्ये केलेल्या प्रयोगाचंही मला त्यातलं फळ मिळतं, हे इनडायरेक्टली असं पण म्हणू शकतो.
बर बर बर
हे ते 6 श्लोक, 6 ओव्या.
बर हा बर. त्यानंतर तुम्ही रीप टेकडीवर प्राग झेक रिपब्लिक असं एक हे लिहिलेलं आहे.
मित्र हो, हा एक वेगळ्याच तऱ्हेचा अनुभव म्हणून म्हणता येईल.
बर
मी 2010 साली प्राग या झेक रिपब्लिकच्या त्या राजधानीत गेलेलो होतो. उद्देश असा होता की एक आंतरराष्ट्रीय नाडी ग्रंथांवरचं एक ची कॉन्फरन्स किंवा एक अधिवेशन तिथे घ्यावं आणि ते अधिवेशन 2 दिवस चाललं आणि त्या अधिवेशनामध्ये साधारण 100 पेक्षा जास्त लोक आले. म्हणजे तसे पाहायला आणि करायला साधारण 150 ते 200 लोक होते आणि त्यातल्या 108 लोकांनी त्यांनी स्वतःचं नाडी भविष्य साधारण एक त्या 3 ते 4 आठवड्यामध्ये पाहिलं.
बर
आणि हे सगळं होत असताना मला एक एक्सपर्ट नाडी भविष्यावरचा म्हणून मला माझ्या मित्रांनी, त्याचं नाव पॉवेल क्रेची असं त्याचं त्या तिकडच्या भागातलं नाव आहे, तर त्यांनी मला बोलवलं होतं.
बर
आणि आणखीन 2 नाडी रीडर आणखी एक ट्रान्सलेटर असं आमची टीम 4 जणांची होती. हे सगळं काम झाल्यानंतर तो पॉवेल आम्हाला घेऊन जायचं. त्यामुळे आता सगळं आपलं काम झालेलं आहे, आता मी तुम्हाला फिरवणार आहे आमच्या झेक रिपब्लिकच्या वेगवेगळ्या भागात, असं म्हणून तो सकाळच्या वेळेला तयार राहा म्हणून तो त्याच्या त्या 2-3 गाड्या असायच्या त्याच्यामध्ये आम्ही पुढे मागे असं करत करत आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. तर तो सांगायचा नाही की आता कुठे चाललोय, अशा वेगवेगळ्या ठिकाणांची नावं किंवा काय असं तो आणि you go there will see असं करत असताना मी ज्या कारमध्ये बसलो होतो त्याचा कारचा ड्रायव्हर जो होता तो त्याचे सगळे मित्र आणि सगळे होते. तर त्यांच्याशी बोलताना मी ज्यावेळेला त्या कारच्या मागच्या बाजूला बसलो होतो तिकडे तिकडे पाहत होतो, तर त्या मला आतनं असं सारखं वाटायला लागलं की हे मी पाहिलेलं आहे.
बर.
हे जे चित्र, हा देखावा, हे सगळं जे दिसतंय ना, हे मी आधी पाहिलेलं आहे, हे मी आधी अनुभवलेलं आहे. असं म्हणत त्या माझ्या मित्राला मी हे तोंड सांगतोय सुद्धा की अरे हे सगळं पाहिलंय ना मी, असं आपण कुठे चाललोय, काय चाललोय.
बर.
तोही म्हणला नाही कळेल तुम्हाला. असं म्हणत म्हणत आम्ही पुढे गेलो. त्याला देजाऊ असं बऱ्याच वेळेला म्हणतात की असा आभास तुम्हाला होतो की ते आधीच पाहिल्याचं एक चित्र तुमच्या मनात असतं, त्याला त्याला ते मॅच होतं.
हं, हं, हं.
तर होता होता आम्ही एका ठिकाणी पोहोचलो, तर ती होती रीप नावाची एक टेकडी. जशी पर्वती आहे ना तशीच ती टेकडी आहे.
बर. हां. बर.
पण पर्वती आहे ती अशी बोडकी, तिला काही असं म्हणजे झाडं झुडपं किंवा असं रान असं काही नाही आहे. पण ती म्हणजे अगदी अशी भरपलेली, ती तिकडच्या युरोप खंडामधली जशी झाडं असतात तसं ते होतं. आणि ती आम्ही चढत होतो सगळेच थोडे पुढे काही मागे असं करत, तर ते होत असताना मी असा थोडासा एकटा पडल्यासारखं झालं. सगळे पुढे पुढे चालले तसं. थोड्या वेळाने मी त्या पुढे चाललेल्यांच्याही कव्हर करून मी पुढे गेलो आणि ते म्हणले अरे हा कुठं चालला असं. एनिवे असं करत करत मी एका तिथे एक चित्र आहे त्या माझ्या, तुम्ही आता दाखवत आल त्यावेळेला, एक अशी इमारत आहे गोल अशी, आणि त्या इमारतीच्या असं घुमटासारखी आहे ती, आणि त्याच्या तिथे मी तिथे जाऊन तिथे थांबलो आणि ऑटो रायटिंगची वही उघडली आणि मी ऑटो रायटिंग करायला लागलो.
हां, हां, हां. हां. बर. बर. हां. बर.
आता माझ्या मागणं येणारे जे होते त्याच्यात तिथे हे सगळं आमची जी ट्रिप होती त्याचं व्हिडिओ शूट करायचे एक त्यांना एक आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, त्यामुळे तो हे सगळं व्हिडिओ शूट करत होता. आणि म्हणून माझे जे बाकीचे मित्र होते त्यांनी आवाज न करता त्या माझ्या मागून पुढून वेगवेगळ्या बाजूनी अँगलनी मी काय लिहितोय, काय चाललेलं आहे असं म्हणून आवाज न करता त्यांनी ते शूटिंग पण केलं. आणि मग थोड्या वेळाने ते थांबलं. मग थांबल्यानंतर मग सगळे असे हे करून विचारायला लागले की काय हे काय चाललेलं होतं. तर त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की ऑटो रायटिंग मी केलं. आणि मग ते ऑटो रायटिंग होतं मराठी. आता ते सगळे म्हणजे त्यांना इंग्लिशच त्यातल्या त्यात जवळच, म्हणून मी त्यांना सगळ्यांना एक्सप्लेन करून सांगितलं.
बर. हं.
तर ते तुम्ही आहे ते तुम्ही जर वाचून दाखवलं तर चांगलं राहील, किंवा लोकांना वाचायला द्या. हे सगळे माझ्या पुस्तकात तुम्ही वाचा, कारण प्रत्येक वाक्य वाक्य आता इतक्या वर्षानंतर मला हे आठवणं अवघड आहे.
हां. बर, बर. हो, हो. हो, हो.
परंतु त्यातला महत्वाचा भाग असा की हे जे तू आलेला आहेस, म्हणजे मी विशेष करून ह्या ठिकाणी, ही घटना 2000 वर्षापूर्वी पण घडलेली आहे.
हो. बर. हं. बर.
आणि त्या 2000 वर्षापूर्वी ह्या इकडच्या भागामध्ये ज्या वेळेला ही मनुष्य वस्ती किंवा असं अशी होण्याची ज्या वेळेला सुरुवात झालेली होती, त्यावेळेला तू एक शिष्य होतास. आणि कोणाचा होतास? तर सेंट अगस्तीन हेच त्याचं नाव आहे, ऑगस्टाईन.
अच्छा. बर, बर, बर.
<laughs> त्या ऑगस्टाईनचे जे त्याचे जे फॉलोअर्स होते म्हणा किंवा त्याच्या जमातीचे किंवा असे जे लोक होते, त्यावेळेला तू इथे आलेला होतास.
हां, हां.
आणि या इथे हे सगळी जी आता जे मोठमोठाली ती शेत अमुक तमुक असं सगळं आहे, ह्याची सगळी तयारी म्हणजे हे करण्याकरता म्हणून तुम्ही ही जागा निवडली. त्यावेळेला तू ह्या रीफच्या ह्याच टोकावर आलेला होतास आणि इथून इथेच तो सेंट ऑगस्टाईन पण म्हणजे त्या बरोबर तू आलेला होतास असं त्याच्यात म्हटलं गेलं.